नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Geo Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वात महत्त्वाचे धबधबे कोणते आहेत त्या धबधब्यांचा आपल्याला अभ्यास या व्हिडिओच्या माध्यमातून करावायचा आहे. मित्रांनो, जर आज आपण नवीन असाल तर Geo Marathi हा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. यापूर्वी मित्रांनो, भारतातील प्रमुख नद्या कोणत्या, जगातील प्रमुख नद्या कोणत्या आणि भारताचे विभाग किती आहेत या संदर्भात आपण व्हिडिओ पाहिलेले आहेत. आय बटनवरती आपण जर क्लिक केलं तर आपल्याला स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं संपूर्ण व्हिडिओ त्याचाही अभ्यास करता येईल आणि एक एक व्हिडिओ पण पाहता येईल. तर आता या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे ते म्हणजे भारतातील सर्वात महत्त्वाचे धबधबे कोणते आहेत. मित्रांनो, भारतातील सर्वात महत्त्वाचा धबधबा तो म्हणजे जोग धबधबा. त्याला गिरसप्पा धबधबा या नावानं ओळखलं जातं. हा गिरसप्पा धबधबा भारतातील सर्वात उंचावरील धबधबा म्हणून ओळखला जातो. मग हा धबधबा मित्रांनो कोणत्या राज्यात आहे? जर आपल्याला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपण काय करायचं आहे, तो धबधबा कोणत्या राज्यात आहे आणि कोणत्या नदीवरती आहे तो आपल्याला कमेंट करायचा आहे. त्याचबरोबर प्रथम चित्रामध्ये असलेला जो धबधबा आहे तोही धबधबा कोणत्या राज्यातील आहे तो आपल्याला सांगावायचा आहे. मित्रांनो, जोग धबधबा जो आहे तो हा कर्नाटक राज्यामधील हा धबधबा आहे आणि कर्नाटक राज्यातील शरावती नदी या शरावती नदीवर असलेला हा धबधबा आहे. मित्रांनो, या ठिकाणी त्या धबधब्याचं चित्र पाहायला मिळतं. बघा, खूप उंच असा हा धबधबा आहे. या धबधब्याचं विहंगम असं हे दृश्य आपणासमोर दिसत आहे. लक्षात ठेवा, भारतातील सर्वात उंच असा हा धबधबा आहे. PSI परीक्षेसाठी या धबधब्यावर आधारित प्रश्न पूर्वी आलेला होता आणि असेच प्रश्न धबधब्यावर आधारित येऊ शकतात. यासाठी संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहणं गरजेचं आहे. PSI असेल, असिस्टंट परीक्षा असेल किंवा स्पर्धात्मक सर्व परीक्षेसाठी आपल्याला असे व्हिडिओ पाहणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. दुसरा आहे हुंड्रू धबधबा. आता हा हुंड्रू धबधबा कोणत्या राज्यात आहे? या ठिकाणी चित्र आपल्याला दिलेलं आहे आणि त्या चित्रावरून आपल्याला काय आठवतंय का बघा की हा धबधबा कोणत्या राज्यात आहे. मित्रांनो, हा धबधबा आहे तो म्हणजे झारखंड राज्यामध्ये. मग झारखंड राज्यातील सुवर्णरेखा नावाची नदी आहे. ह्या सुवर्णरेखा नदीवरील आपल्याला हा धबधबा पाहायला मिळतो. त्याचं हे चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढील धबधबा आहे तो म्हणजे धुवाधार धबधबा. तर धुवाधार धबधबा या ठिकाणी पाण्याचा वेग जर आपण बघितला आणि त्या वेगामुळेच आपल्याला त्याचं नाव जे आहे ते नाव सार्थक असलेलं पाहायला मिळत आहे, धुवाधार धबधबा. मग मध्य प्रदेश राज्यात आहे आणि मध्य प्रदेश राज्यातील नर्मदा नदी जी आहे ती नर्मदा नदी, या नर्मदा नदीवर असलेला हा धबधबा आहे. मग नर्मदा नदीबद्दल थोडक्यात आपल्याला जर जाणून घ्यायचं असेल तर मित्रांनो, अमरकंटक अमरकंटक या ठिकाणी ही नदी उगम पावते. आपल्या भारतातील प्रमुख नद्या कोणत्या, त्यामध्ये नद्यांची उगमस्थाने त्याच्याबद्दल पण आपण माहिती दिलेली आहे. अमरकंटक या ठिकाणी उगम पावते. ही नदी अमरकंटकला उगम पावून ते पश्चिमेला अरबी समुद्राला मिळते. म्हणजे पश्चिम वाहिनी नदी आहे, लक्षात ठेवा, पश्चिम वाहिनी नदी या नदीला ओळखलं जातं. मग या नदीला समांतर वाहणारी दुसरी एक नदी आहे, मग त्या नदीला तापी या नावानं ओळखलं जातं. हे आपल्याला माहित असणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. म्हणजे तसं आपण अभ्यास करायचं म्हटलं तर सविस्तर अभ्यास घेणं गरजेचं आहे, कारण पश्चिम वाहिनी या दोन नद्या आहेत आणि नर्मदा नदी आणि तापी नदी, त्यात जलविभाजक कोणता आहे तो आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगावायचं मित्रांनो. आता आपण पश्चिम वाहिनी या दोन नद्या सांगितल्या ज्या अरबी समुद्राला मिळतात, पण या दोन नद्यांचा जलविभाजक कोणता आहे तो आपण कमेंट बॉक्समध्ये सांगावं. म्हणजे आपला अभ्यास खरंच चालू आहे, झालेला आहे हे म्हणतात. चित्रकूट धबधबा, चित्रकूट धबधबा जो आहे हा चित्रकूट धबधबा कुठं आहे तर छत्तीसगड राज्यामध्ये हा धबधबा आहे. मित्रांनो नावावरूनच लक्षात येईल चित्रकूट. तर छत्तीसगड राज्यातील इंद्रावती नदी आहे, या इंद्रावती नदीवरती हा धबधबा आहे. इंद्रावती नदी, पाणी किती सुंदर आणि स्वच्छ आपल्याला पाहायला मिळतं बघा या धबधब्याचं. त्यानंतर पुढील धबधबा आहे शिवसमुद्रम धबधबा. शिवसमुद्रम धबधबा जो आहे त्या धबधब्याच्या या ठिकाणी अतिशय वेगानं वाहणारं पाणी पाहायला मिळत आहे. पावसाळ्यातील हे चित्र आहे मित्रांनो. कर्नाटक राज्यामध्ये हा शिवसमुद्रम धबधबा आहे आणि कर्नाटक राज्यातील कावेरी नदी जी आहे या कावेरी नदीवरून वाहणारा हा धबधबा आहे. कर्नाटक राज्यातील कावेरी नदी, या कावेरी नदीवरती आपला शिवसमुद्रम धबधबा पाहायला मिळतो. मग कावेरी नदीचा उगम कुठे होतो तर ब्रह्मगिरी या ठिकाणी कावेरी नदीचा उगम होतो. ब्रह्मगिरी ही नदी कोणत्या समुद्राला मिळते तर कावेरी नदी जी आहे ती बंगालच्या उपसागराला मिळते, म्हणजे पूर्व वाहिनी ही नदी आहे. हे मित्रांनो आपल्याला माहित असणं अत्यंत गरजेचं आहे. गोकाक धबधबा, तर गोकाक धबधबा हा देखील मित्रांनो अतिशय महत्वपूर्ण असा धबधबा आहे. या ठिकाणी बघा खूप उंचावरून पाणी पडत आहे. सर्वात उंच असा हा धबधबा आहे, कर्नाटक राज्यात आहे आणि कर्नाटक राज्यातील घटप्रभा नदी जी आहे त्या घटप्रभा नदीवरती गोकाकचा धबधबा आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्राच्या जवळच असलेला हा धबधबा आहे मित्रांनो घटप्रभा नदीवरील. प्रामुख्यानं घटप्रभा नदीमध्ये जर आपण उन्हाळ्यामध्ये गेलो तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला या घटप्रभा नदीने नदी पात्रामध्ये अनेक भूरूप तयार केले आहेत. त्यापैकी महत्वाचं भूरूप जे आहे ते म्हणजे कुंभगर्त. कुंभगर्त किंवा त्याला रांजण खळगे, रांजण खळगे या नावानं ओळखलं जातं. तर रांजण खळगे आणि कुंभगर्त आपल्याला प्रामुख्यानं या नदीच्या पात्रामध्ये पाहायला मिळतं. अलीकडच्या काळामध्ये या नदीला धरणातून पाणी उन्हाळ्यामध्ये सोडलं जातं, त्यामुळे काही वेळा धरणाचं पाणी जर आले असेल तर आपल्याला नदीपात्राचा तळ दिसत नाही. याच्यावर आधारित मित्रांनो एक व्हिडिओ मगदूम सर मराठी या युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. गोकाकचा धबधबा, संपूर्ण माहिती गोकाकच्या धबधब्यावरती त्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, पुढील धबधबा आहे तो म्हणजे चुलिया धबधबा. चुलिया धबधबा जो आहे तो अतिशय लहान आहे, उंची कमी आहे त्याची. तर हा धबधबा मित्रांनो मध्य प्रदेश राज्यातच आहे आणि मध्य प्रदेश राज्यातील चंबळ नावाची जी नदी आहे त्या चंबळ नदीवरती आहे. चंबळ, बेटवा, शोण या ज्या नद्या आहेत ईशान्येकडे वाहणाऱ्या, त्या नदीवर असा हा धबधबा आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा धबधबा आहे अतिरापल्ली धबधबा. अतिरापल्ली धबधबा हा धबधबा मित्रांनो या ठिकाणी पाहायला मिळतो बघा. केरळ राज्य, त्या केरळ राज्यामध्ये हा धबधबा आहे आणि केरळ राज्यातील चालकुंडी या नदीवरती हा धबधबा आहे. चालकुंडी, चालकुंडी लक्षात ठेवा मित्रांनो, केरळ राज्यातील चालकुंडी नदीवर असलेला धबधबा म्हणजे अथिरापल्ली धबधबा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. magdumsir.com या माझ्या ब्लॉगला भेट द्या, जेणेकरून आपणास स्पर्धा परीक्षेचे अनेक प्रश्न त्या ठिकाणी पाहायला मिळतील. धन्यवाद.